ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे अशा सर्वांचे शस्त्र परवाने रद्द करण्याची मागणी आमदार सुरेश धस यांनी केली होती. अशा शस्त्र परवान्याची तपासणी सुरू असून ज्याला शस्त्राची गरज नाही अशा नागरिकांचा देखील शस्त्र परवाना रद्द करण्याची शिफारस आम्ही जिल्हा अधिकाऱ्याकडे करणार असल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शस्त्राच्या बाबतीत जेवढे शस्त्राचे लायसन्सेस आहेत ते सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती. तो कायद्याच्या हिशोबाने सगळे लोकांच्या शस्त्राच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल.
त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा. हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले SP असतील किंवा PI असतील, सगळ्यांचे.
शस्त्राच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे, अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे तो कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने, त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने. ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारस नेगेटिव्ह पाडणार.
तुम्ही.